एक दीड तासाच्या प्रवासानंतर दोडामार्गाच्या आतमध्ये गावठणवाडी या तिकडे गौरेशच्या घराकडे आम्ही आता पोचलो. तिकडून आता मांगेलीक जाणार आहोत. मित्रांनो, मी मनीष शिरोडकर, माझा kokancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज सकाळी सकाळीच आम्ही इकडे दोडामार्ग गेलेलो. तर आता दोडामार्गातून डायरेक्ट मांगेली धबधब्याकडे जातलो आणि थेट तुमका तिकडेच जाऊन मांगेलीचो धबधब्याचो जो आमचो ह्या वर्षीचो अनुभव असा, म्हणजे मी गेल्या वर्षी जाऊंक नाही, पण आधी 2 वर्ष गेलेलो आहे, पण ह्या वर्षी जो अनुभव हा मी तुमका दाखवते. एक नंबर सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि धबधबा पण अप्रतिम भारी हा. तुमका आता तिकडे जाऊनच दाखवते, चला. तर मंडळींनो, गौरीशच्या घराकडसून म्हणजे दोडामार्गासून भेडशी गावातून आतमध्ये गावठणवाडी आहे तडे, तर त्या थंयसून आम्ही ते रस्तो तिसून जवळजवळ नाही म्हटलं तर 10 किलोमीटर मांगेली गाव असा. तर मांगेली गावात आम्ही हे जातो. हे रस्त्यावरून बघा, तुमका म्हटलं रस्ते दाखवचे किती सुंदर, आणि रस्त्यावर गाडी पण चढाक तयार नाही, इकॉनॉमिक स्पीडवरतीच गाडी जरा होते, 40-45च्या स्पीडच्या वर ते जावकच तयार नाही. बघू शकता किती उंच भागात हे रस्ते असतात, डोंगर. 45च्या स्पीडच्या पुढे गाडीची स्पीड वाढाकच तयार नाही, कशामुळे काय कळाक नाही, पण वाढतच नव्हती. बघू शकता किती धुक्या असा मंडळीनू, आणि ह्या धुक्यात जर फिराची मजा आहे ना, असे तुमका म्हटलं रस्ते मी काही या व्हिडिओत दाखवूक नाही, तुमका माहिती असा, पण ह्या व्हिडिओत कशाक दाखवलं तर असे सुंदर डोंगराच्या मध्ये हे रस्ते तयार केलेले आहे. आणि बघू शकता रस्तो पण एकदम साफसुथरो असा, बघू शकता किती सुंदर रस्तो आणि इथून जाण्याची आणि ट्रॅव्हलिंग करण्याची मजाच वेगळी आहे. हा डायरेक्ट आता तुमका नेतोय धबधब्याच्या जवळ.
तर मंडळीनू, दोडामार्गातले हय मांगेलीच्या धबधब्यावर आम्ही इलेलो असो. माझ्यावर असा गौरेश, आनंद आणि सिद्धेश. पाठी काय राहतोय पुढे मध्ये. तर तुमका धबधबा दाखवते, थांबा. एकदम जबरदस्त प्लेस हा हय, आणि जावक पण खूप डेंजर आड हा, तुमका दाखवता आता पुढे, कारण पाऊस असल्यामुळे मोबाईल वॉटरप्रूफ नाही, त्यामुळे पूर्ण ब्लॉग दाखवू शकाक नाही, पण तुमका दाखवते आता. माझ्या वांगडा, तुमच्या वांगडा आम्ही इलो रे, तुम्ही आणलं,
शुद्ध माणसांना दाखव.
तुम्ही अशुद्ध, ते आम्ही आमचे आम्ही. तर सिद्धेश, तुका पहिल्यांदा हय येऊन कसा वाटला? टोपी काढते, टोपी.
जन्नत.
जन्नत. काय रे, कुर्ले धरू गेला आनंद, आनंद कुर्ले धरू गेलेला. सिद्धेश, आता सांग कसा वाटला आता?
भरूच्या कुर्ल्यानी.
कुर्ले धरू गेलो.
बघ, इतके आज पाऊस नाही.
हे बघा, ह्यो धबधबो बघू शकताय.
ह्यो असा मांगेलीचो धबधबो, दोडामार्ग तालुक्यात मांगेली गाव हा पुढे. तर हो धबधबो असा हा मित्राकडे इलो खास करून धबधबा बघूसाठी. तर आता पुढे जाऊन तुमका दाखवतोय. आता मंडळी थेट तुमका एक जबरदस्त व्ह्यू दाखवतोय ह्या धबधब्याचो मांगेलीच्या.
पूर्ण.
थेट मी धबधब्याच्या खालतेच असं उभे, म्हणजे रस्त्यान तुम्ही पाटे बघू शकता, पाटे बघू शकता हो का धबधबा. <laughs> ह्यो असा मेन धबधबो ह्या मांगेलीचो बघू शकताय. गेल्या वेळी पण इल्लाय मी, पण ब्लॉग करू शकाक नाही. सिद्धेश घेता आपल्यासाठी इंस्टाग्रामसाठी शूट सिद्धेश करता, बघू शकताय तुम्ही. सिद्धेश एकदम जबरदस्त शूट जावा हा इंस्टाग्रामसाठी, खतरनाक काढ.
मंडळी आता लवकर लवकर पोचलो. आनंद म्हणायला लागलो चला चला लवकर, मग काय काय ते व्हिडिओ. आणि हो बघा सुंदर मांगेलीचा धबधबा, कारण 5 वाजल्यानंतर धबधब्यात जाण्याचा मार्ग पोलीस निदर्शक असतात ते बंद करतात, कारण नंतर पुढे प्रॉब्लेम होता का नाही कोणाकडे काळोखात नंतर सगळे लोक मजा मस्ती करूक बघतात आणि म्हणाल, त्यामुळे एवढा फक्त लक्षात ठेवा मंडळीनो.
अरे बाबा गर्दी बघ इतकी आधी. मागच्या वर्षी इलो पण इतकी गर्दी नव्हती, आता बघू शकता किती गर्दी आहे ती. आणि वाट पण एकदम डेंजर आहे. आनंद गौरेश आणि सिद्धेश आता येतो थंयसून. इलो भिजासाठी रेनकोट घालून, रेनकोट घालून भिजा गेलं. धबधबो दिसता जवळ पण जावची वाट खूप अवघड असा. ह्याला आताच पोटात गोळ येलो, माझी तलाची कॅपॅसिटी संपली आहे.
हो.
धबधब्याच्या अगदी जवळ इलेलो असतो, तुमका आता दाखवते थेट धबधब्याकडच्या जवळ अगदी जाऊन. थंयसून खालते लोका बघा चढतो थंयसून.
तर मंडळी बघा, मी तुमच्यासाठी खास करून ह्यो व्हिडिओ शूट करूचा प्रयत्न करतोय, कारण वर जाता जाता हे दगडांवर ते शेवळ इलेलो असता, एकदा जरी पाय चुकीचो टाकले तर खालते घळघळत पळाक शकतोय मी. तर तुम्ही बघू शकता त्या ब्लॉगिंग करूसाठी व्हिडिओ शूट करणं खूप कठीण आहे, तरी पण मी एका हातात मोबाईल घेऊन खालते बघून बघून चलतोय. शूटिंग कशी येतात ती माका माहीत नाही, पण तुम्ही बघू शकता किती सुंदर धबधबा आणि तुम्ही हय मांगेली घेऊन ह्यो अनुभव घेऊ शकता.
सिद्धे
एक ॲडव्हेंचर टूर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत करू शकता. तर असेच बघत राहा मंडळी शेवटपर्यंत, व्हिडिओत खूप मजा येणार असा, तर बघत राहा.
हयसर योग म्हणजे खूप कठीण हा आणि रानातून वाट असा, तुम्ही बघू शकता. तुमका दाखवते पूर्ण.
तर सिद्धेश कसं वाटलं रे? बोला काय गावना ना. ब्लॉगिंग करणं म्हणजे खतरनाक मुवमेंट आहे इले. आणि दोडामार्ग हिला आहे तर दोडामार्ग बघण्यासारखी भरपूर असतात, भरपूर वॉटरफॉल, पण ह्यो मागेले तो धबधबा एक नंबर हा. तुमका आता हिलय मी जवळपास धबधब्याकडे दाखवतो तुम्ही. हा इलाका भीती कशी आहे बघू शकता, किती अवघड वाट हा ती, पाय सुद्धा घालू तितकी खतरनाक वाट हा.
नाही होय ना तो. अरे ठीक आहे, तुझं वायरा ना ठीक आहे गेलो.
रस्त्यावरच मंडळी खालते काय वाटणार नाही, पण हा वरते जाव भल्या भल्यांची फाटता. डेंजर बरं यार, होऊ शकतंय कसलं.
फायनली धबधब्याकडे पोहोचलो आम्ही आणि हे बघू शकता कितको फास्ट पडता पाणी वरसून, बघू शकता जबरदस्त हा, काय दिसणार नाही. तर म्हणजे ह्यो बघू शकता, ह्यो असा मागेलीचो धबधबो, खतरनाक धबधबो असा. फवारे इतके मारतात तो व्हिडिओ पण काय फुसकट फुसकट दिसता, काय दिसता काय माहित नाही, पण एन्जॉय करा. ह्यो मुवमेंट खूप बघण्यासारखो हा, पण मोबाईल वॉटरप्रूफ नाही, नाही तर मी मोबाईल पाण्यात घेऊन पुढे गेले असते बघा. आणि तर सिद्धेश सांगत होतो माका मोबाईल बंद कर बंद कर, मोबाईल खराब होत पाणी जायत बघा, बंद कर बंद कर सांगता. म्हटलं चला बघूया, तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ करतोय, मोबाईल गेलो तर गेलो म्हटलं, चला काय तर होऊन दे.
जोरात बोल, खतरनाक.
व्हिडिओ खूप लॉंग होतलो, त्यामुळे मी खालते उतरताना तुमका व्हिडिओ करूक नाही, कारण कशाक वरते चढताना तुम्ही वाट बघलाय. तर आता थेट आम्ही आता धबधब्याच्या खालते येऊनच ह्यो आता शूटिंग घेतोय. कशाक पुन्हा एकदा तुमका एक चांगलो शूट दाखवच्यासाठी, चांगलो धबधबो दिसासाठी. हो बघा किती सुंदर धबधबो असा, दुधासारखा पाणी वतता बघ. आणि मंडळी शेवटपर्यंत असोच व्हिडिओ बघत राहा.
तर मंडळीनो खूप भारी वाटला धबधब्यावर येऊन. तुमका वरतून पॉसिबलच नव्हतं धबधबा दाखवच्यासाठी, इतको मागे तो खतरनाक धबधबा होतो. कारण मी तुमका एक मेसेज देतो, कारण धबधब्यावर इला ना तुम्ही दारू वगैरे पिऊन भरपूर जण इलेले एन्जॉयमेंट करू, तर चुकी आहे म्हणजे आमच्या मते ते एन्जॉयमेंट अति करू नका. खंय निसर्गाच्या पुढ्यात कोणी अति करता का म्हणा, हय इला जेवढे एन्जॉयमेंट करता तेवढे एन्जॉयमेंट करा आणि जावा. कारण ह्यो धबधबो 5 वर्षानंतर अडे पोलीस येतात आणि नंतर सगळ्यांका जावचं लागतं, कारण नंतर रात्री होता काय पण होऊ शकता. तर पाणी पण खूप फास्ट आहे, तुम्ही बघू शकता. हा तुमका दाखवते आता मी खूप खालते इलय धबधब्याच्या. सिद्धेश, मी, आनंद आता जातो होता घरा, खूप मजा येईल मागेले घेऊन.
चल जाऊया, नाही तर पावसा येतो. ऑफ रोडिंग करीत करीत इले आम्ही आता.
तर मंडळी नो पाऊस इलेलो असा हय, तर चाय पीक थांबलो आम्ही हय, बघू शकताय खूप मजा येईल मांगेलीच्या धबधब्यावर येऊन. आणि आता पाऊस इलेलो असा तर भिजा नाही, खूप मजा वाटलं. काना बिनात पाणी गेलं त्यामुळे ऐका काही धडे येणार नाही. तर हे आता ऑफ रोडिंगचे सगळे गाडी विडी घेऊन येले, पण एक मजा असता मंडळी ती. आता आम्ही या वर्षी पण 2024मध्ये ती मजा अनुभवलो आनंदमुळे, आनंद हय घेऊन येलो आमका त्यामुळे. आणि खूप मजा येली, खूप मजा येली. गेल्या वर्षीपेक्षा यंदा खूप मजा येली. गेल्या वर्षी मी जेव्हा iPhone 7 Plus होतो माझ्याकडे तेव्हा व्हिडिओ काढू गावाक नाही आणि तो खराबही झालो, मोबाईल पडलो धबधब्यात. आणि पण आता OnePlus घेतल्यानंतर मी येईल त्यामुळे बरं वाटलं. तर आता हय चाय पिऊक थांबलो, पावसही पडता तुम्ही बघू शकताय, खूप मजा येली. तर
हे चाय आणि भजी बनायपर्यंत तोपर्यंत म्हटलं तुमका हे ऑफ रोडिंग गाडी दाखवूया. बघू शकता हे मित्र मित्र एन्जॉयमेंट करूसाठी असे गाडी घेऊन येतं. असे ड्रीम असतात बऱ्याच जणांसाठी असे हे थार वगैरे घेऊन मोठमोठे गाडी होते, पण ते योग नाही. व 3-4 गाडी आहेत ते तुमका दाखवले. आता आमची चाय आता रेडी झालेलीच असा, चाय पिऊक जाऊया आता.
चाय घेतलेली असं हय मांगेलीच्या धबधब्याच्या खाली.
हा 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 हा, थंड थंड वाऱ्यात आणि गरमागरम चाय भेटली काय मजाच अलगच असा. बघू शकताय बाहेर पाऊस पडता आणि आम्ही बटाट्याची कापा गरमागरम आणि चाय. सिद्धेश, काय सांगू शकतोय तू?
एक नंबर.
सिद्धेश हा एकदम थोडक्यात असता, त्यामुळे <laughs> एखाद दुसरं चुकात शब्द बोलायला शकता. हा मस्त.
काय रे, काय मस्त मस्त म्हणता.
भजी.
तर मंडळी जाता जाता हे म्हशी गाई घेऊन येलेले जे रोज गुरा चरव घेतात ते. मतलब तुमका एक सिनेमॅटिक व्ह्यू दाखवूया. आता खयला सिनेमॅटिक व्ह्यू, पूर्ण पाणी गेलेला कॅमेरा आणि सगळा धुक्या धुक्या दिसाक लागला. त्यामुळे हे बघा असं एन्जॉय करू शकता तुम्ही. फोटोग्राफीसाठी एक नंबर जागा आहे मांगेली. आता आम्ही पार्किंगसाठी गाडी लायलो त्या ठिकाणी आता जातो.
मंडळीनो, आता मी आणि सिद्धेश आणि आमच्यावर आनंद आणि गौरीश असत. तर आता आम्ही जातो घरात. आता आता निसर्गाच्या कुशीत असलेली जे ठिकाण असतं तर मी त्याच्यात ॲडव्हेंचर टूर करू, खूप मजा येतात. आणि आम्ही ज्या ठिकाणी गेलेलो वरते धबधब्याकडे, थंय मोबाईल नेणार कठीण हा. आणि आमचो मोबाईल हा जाण्यात कठीण हा.
जाणाच कठीण आम्ही.
जाता जाता पण मी थोडीफार ब्लॉगिंग केलोय कशा तर तुमका दाखवण्यासाठी. कारण बरेचसे जे आमचे कोकणकरी असतात, चाकरमानी असतात, ते मुंबई वगैरे कामाक वगैरे पुणे मुंबई अशा ठिकाणी लांब लांब जाऊन रावले, त्यांका ही मजा लुटूक भेटणार ना. मी माझ्या व्हिडिओ मार्फत म्हटलं तुमका दाखवता म्हणून मी ह्यो थोडंफार व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला असतोय. तर आता मी दोडामार्गातून थेट मांगेली दिले. दोडामार्गातून मांगेली ही नाही म्हटलं तर 8-9 किलोमीटर, 8-9 किलोमीटर असा, हा सॉरी 10-12 किलोमीटर असा.
10-12 12 किलोमीटर.
पण तुम्ही येऊ शकता आणि खूप मजा करू शकता इकडे. तुमका व्हिडिओ दिसणारच असणार, तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. आता सिद्धेश पण आपल्याबरोबर, सिद्धेश पहिल्यांदा येईल कोल्हापुरातून, कोल्हापूर करून सिद्धेश होईल कोकणात. सिद्धेश कसं वाटतं सांग जरा.
एकदम बरं. आणि शब्द कमी पडतले बोलात बोलात, आणि पण मी बोलतो एकदम खतरनाक. तुम्ही पण या, मजा लुटा.
हा तो बोलल्याला काय ऐकू घेऊक नसताला, कारण वारो भरपूर असा मंडळी नो, समजान घ्या. तर आनंद आणि गौरेश असतात आपल्या बरोबर, बघू शकताय तुम्ही. तर बघूया आज मस्तपैकी झाला. आज कदाचित हय दोडामार्गात स्टे करू आम्ही, किंवा बघूया आता काय करतो तो. तर व्हिडिओ नक्की बघा आहे शेवटपर्यंत, एवढाच मी म्हणान. बघण्यासारख्या दोडामार्गात भरपूर काय आता. तर चला मंडळी, बाय बाय.